जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया एकवीस मार्च दोन हजार चोवीसचे आजचे कापूस बाजारभाव. मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव कसे आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती, आवक पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर सात हजार, कमाल दर सात हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण सात हजार दोनशे पंचवीस. बाजार समिती सिंदी, आवक दोन हजार चारशे दहा क्विंटलची, किमान दर सहा हजार पाचशे, कमाल दर सात हजार सातशे तीस, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे. बाजार समिती धारणी, आवक शंभर क्विंटलची, किमान दर सहा हजार आठशे, कमाल दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण सहा हजार आठशे पन्नास. बाजार समिती उमरेड, आवक चारशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर सात हजार शंभर, कमाल दर सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण सात हजार दोनशे पन्नास. बाजार समिती वरोरा, आवक तीनशे क्विंटलची, किमान दर सहा हजार पाचशे, कमाल दर सात हजार सातशे, सर्वसाधारण सात हजार. बाजार समिती परभणी, आवक आठशे पन्नास क्विंटलची, किमान दर सात हजार सहाशे पन्नास, कमाल दर सात हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण सात हजार आठशे.